parbhani जिल्ह्यातील मोजमाबाद येथील महिलांकडून जिल्हाधिकारी यांना गावात दारूबंदी करावी म्हणून निवेदन देण्यात आले. दिवसभर शेतात काबाड कष्ट करून या महिला पैसा जमा करतात, पण तो पैसा घरातील महिलेचा पती, मुलगा दारूसाठी हिसकून घेतात. पैसे देण्यास नकार दिल्यास त्यांच्याकडून मारहाण, शिवीगाळ करण्यात येते. गावातील पुढाऱ्यांना सांगितले तरीही कोणीही याकडे लक्ष देत नाही. आम्ही वर्षानुवर्ष हा त्रास भोगत आहोत. आता जिल्हाधिकारी यांनी तात्काळ याकडे लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य महिलेकडून करण्यात येत आहे. तसेच parbhani जिल्ह्यासह शहरामध्ये मटका हा जुगार बंद करावा असे निवेदन वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून parbhani येथील पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. सदरील निवेदनात सुद्धा दिवसभर काबाड कष्ट करून कमवलेला पैसा मटक्यासारख्या जुगारात घातला जातो, त्यामुळे संसाराची राखरांगोळी होत आहे. तरीही विनापरवान्यावर चालणारे जुगार तात्काळ बंद करण्यात यावा, नाहीतर लोकशाही मार्गाचा अवलंब करून आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून parbhani पोलीस अधीक्षक यांना देण्यात आला आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा सचिव रमेश घनगाव, सुमित भालेराव, गणेश गाडे, अमोल वाघमारे, शंकर आवचार, कृष्णा परभणीकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Maharashtra vibe news, parbhani.